पशुपालक मित्रांनो नमस्कार. आज हा व्हिडिओ बनवायचं अगदी मनापासून असं मला वाटलं आणि एक विषय मला सापडला की प्रत्येक तरुणाचं मत असतं की यूट्यूब चॅनल बघितल्यानंतर किंवा इतर यूट्यूबरांच्या कुणाच्या तरी व्हिडिओ बघितल्यानंतर दूध व्यवसाय करावा, गाई म्हशी आणाव्यात आणि दूध धंदा करून आपण फार मोठं व्हावं, हे सगळ्यांचे स्वप्न आहेत. मी त्या स्वप्नाला नावं नाही ठेवत, पण एवढं मात्र खरं आहे की या दूध व्यवसायामध्ये तुम्हाला स्वतः शेण काढता आलं पाहिजे, धार काढता आलं पाहिजे आणि चारा सुद्धा कापता आला पाहिजे. हे जर 100% तुम्हाला जर येत असेल तरच या दूध व्यवसायामध्ये 100% या. आम्ही ज्यावेळेला 1996ला आई वडिलांच्या पाठोपाठ हे काम करायला चालू केलं त्यावेळेला आम्हाला थोडी थोडी धार काढायला शिकलो, मग वडील चारा कापायचे, आम्ही चारा आणायला शिकलो, त्यानंतर शेण सुद्धा काढायला शिकलो. आणि हे सगळं शिकत असताना दूध व्यवसायामध्ये खूप काही गोष्टी अशा आम्हाला समजून आल्या की यामध्ये जरा कष्ट आहेत आणि या कष्टाला पर्याय नाही. तर आज योगायोगानं आमच्या कामगाराच्या घरी त्यांच्या आईंना थोडासा प्रॉब्लेम झाला आणि त्यांचा निरोप आला की पेशंट ॲडमिट आहे आणि तुम्ही चाऱ्याचा आजच्या दिवस नियोजन लावा. आता या गोष्टी सगळ्या सांगून येत नाहीत, पण येऊ द्यात. त्याही बिचाऱ्याच्या त्यालाही गावातलाच आहे, पण त्याच्या घरी असा प्रॉब्लेम झाल्यामुळं चला ठीक आहे, हा विषय आहे. पण हा विषय निभावून काढण्यासाठी मालक पण त्या ताकदीचा सक्षम असायला पाहिजे. आता मी, अमरदादा आणि ड्रायव्हर या तिघांनी मिळून आज आम्हाला आजच्या दिवसभराचं काम या ठिकाणी आमच्यावरती आहे आणि पर्याय नाही. तुम्हाला वाटत असेल की आम्ही काम नाही, अजिबात नाही. अमरदादा मला वाटते सकाळी 4:30 4:45च्या मला वाटते 5 वाजता गोट्यात असणं आणि गोट्यातले सगळे उपचार ट्रीटमेंट करणं आणि सगळ्या व्यवस्था करून 11ला परत घरात येणं, एक 2 तासाची रेस्ट घेणं आणि पुन्हा 3-4 वाजता हे कामाला सुरुवात करणं, म्हणजे एकंदरीत एका कंपनीमध्ये आम्ही कामालाच आहे अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही हे सगळं करत असतो. तर सगळ्यात महत्वाचं काय, फार मोठं बोलण्यापेक्षा आणि फार पैशाच्या जीवा बोलण्यापेक्षा तुम्ही खरंच स्वतःला प्रश्न विचारा की मला माझ्या स्वतःच्या शेतामध्ये जर चारा केला तर चारा देखील त्या ठिकाणी आपल्याला तोडता आला पाहिजे. अशा पद्धतीनं या ठिकाणी तुमचे कष्ट अतिशय महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल की चारा खरोखरच चारा या ठिकाणी कापायला तुम्हाला येत असेल नसेल हा विषय नाही आहे, पण मित्रांनो चारा ज्या वेळेला तुम्ही कापायला चालू करता त्यावेळेला कसलाही विचार त्याला करता म्हणजे करायचाच नाही. दुसरी गोष्ट आहे, तुम्हाला एखाद्या कामगार, आता एक मी म्हणतो तुम्ही 10-12 जनावरांचा गोठा केलाय, एखाद्या वेळेस कामगार जरी निघून गेला तरी तुमच्याकडं धार काढायची ताकद किंवा धार काढायची त्याला धमक ती तुमच्याकडे असली गेली पाहिजे, तरच ह्या दूध व्यवसायामध्ये तुम्ही 100% टिकणार आहे. चारा तुम्ही हत्ती गवत असेल, मका असेल, ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग मला राहून राहून प्रश्न पडतो की ट्रेनिंगमध्ये कुठल्या कुठल्या विषयाला आपण हात घालायचा आणि त्याचं महाराष्ट्रभर प्रबोधन कसं करायचं, ह्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. दुसरी गोष्ट आहे धार काढणं. आता हा दूध व्यवसाय म्हणजे कष्टाचा व्यवसाय आहे. ह्याला आता आधुनिकतेची आणि तंत्रज्ञानाची जोड देणं अतिशय गरजेचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आणि माझ्या व्याख्यानाच्या माध्यमातून मी सांगत असतो, अशा पद्धतीला ज्यावेळेला आपल्याला वेळ येते त्यावेळेला सायलेज असणं ही काळाची गरज आहे. सायलेज प्रत्येकानं थोडं थोडं करायचं आहे. मग तुम्ही म्हणणार तुम्ही का केलं नाही? अहो पाऊसच उघडला नाही. 2 मे पासून जे आपल्या इथं पाऊस चालू झाला, मेच्या अंतिम टप्प्यामध्ये आम्ही पावसाळ्यामध्ये नियोजन करतो, एक 20-25 टन आपल्याला स्टॉकमध्ये राहावं आणि कधी अशा अडचणीला आपण घालावं. पण यावर्षी आपल्याला पावसानं साथ दिलेली नाही, त्यामुळं आज आमच्यावरती हा वेळ आली आहे. तर तुम्ही सुद्धा प्रत्येकानं चाऱ्याच्या स्टॉकमध्ये तुम्हाला मका असेल किंवा हत्ती गवत असेल किंवा मेगास्वीट नावाची वैरण असेल, त्या वैरणीचा थोडा थोडा सायलेज जर आपण केलं तर निश्चितपणानं आपल्याला सायलेज या विषयावरती खूप चांगलं काम करता येतं. दुसरी गोष्ट आहे, अजिबात घाबरायचं नाही. ज्याला दूध व्यवसाय करायचा आहे त्यानं धारा काढायला पहिला शिकायचं. धार काढायचं, मी म्हणतो धार काढायला शिकलं आणि त्याला आधुनिकतेची जोड लावली म्हणजे काय, उदाहरणार्थ एखादं मिल्की मशीन, उदाहरणार्थ डिलावल कंपनीच्या अशा सारख्या मशिनरी घेतल्या तर खरोखरच 50% ताण ह्या दूध व्यवसायातला कमी येतो. आणि तिसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं झालं तर त्याला मुक्त गोठा ही एक संकल्पना तरुणांनी या ठिकाणी केली पाहिजे. आणि तुम्ही सगळ्यांनी युनिटवरती काम करा. तुमच्या ह्या गोठ्यामध्ये जे काय तुमचं जनावर आहे ह्या जनावरांच्या मध्ये मुक्त गोठा केला तर तुम्हाला शेण काढायची गरज नाही. जरा स्पेस मोठा ठेवायचा. आपण सांगतो एका गुंठ्यामध्ये 5 जनावर फिरली पाहिजेत, तर त्याच्याऐवजी तिथं एका गुंठ्याच्या ऐवजी 2-2.5 गुंठ जरी झालं तर तुम्हाला खरोखरच 15-15, 20-20 एक एक महिना तुम्ही एक एक महिना जरी झाला तरी शेण काढलं नाही तरी चालतं. जे इतका दूध व्यवसाय सोपा आहे हा कशामुळं, ह्या तंत्रज्ञानामुळं ह्या अडचणी येऊ शकतात. तुम्हाला चारा करावा लागेल, तुम्हाला धार काढावी लागेल, तुम्हाला शेण काढावं लागेल, ह्या सगळ्याची तयारी करायची आणि मगच या दूध व्यवसायामध्ये यायचं. प्रत्येकानं उठायचं आणि दूध व्यवसायामध्ये आता 8 जनावरांच्यासाठी कामगार ठेवलाय, भैया ठेवलाय, तो पगार कसा परवडायचा? 100% तुम्हाला परवडणार नाही. 8-10 जनावर असेल तर पहिला धार काढायला कोणाच्या तरी गोठ्यात जावा, नसेल तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही त्याही गोष्टी आम्ही करणार आहोत की तुम्हाला धार काढायला सुद्धा आम्ही आमच्या गोठ्यामध्ये मशीन हँडल कसं करायचं तेही आम्ही आमच्या एका संकल्पनेमध्ये आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. तर मला यातनं एक वाटलं बाबा की बाबा प्रत्येक जण सुटाबुटात गोठा बघायला येतात. आता 125 जनावरांचा गोठा आहे, इथं बाळूमामाचं क्षेत्र जवळच आहे, बाळूमामाला जाऊन माझ्याकडे येतात आणि उगाच बोलायचं मोठं 100 म्हशीचा गोठा करणार आहे, 200 म्हशीचा गोठा करायचा आहे. अहो दादा 30 वर्ष झालं तर अजून आम्ही बरमुड्यावर फिरायला लागलोय.
हा विषय फार मोठं बोलणं, पैशाच्या जीवा बोलणं, वडिलांच्या पैशाच्या जीवा बोलणं हे अजिबात चालणार नाही. तुम्ही त्या वडिलांचे पैसे जर तुम्ही या व्यवसायामध्ये लावणार असाल तर विचारपूर्वक या ठिकाणी लावा. हे तंत्रज्ञान, ह्या अडचणी जाणून घ्या. पहिल्यांदा किती युनिटचं करायचं बघा. आडवा गोटा बांधू नका. एकेकानं 20-20 म्हशीचा गोटा बांधलाय, सुरुवातीलाच 18 म्हशी आणल्यात आणि तो माणूस काल आपल्याला भेटायला आला होता. असं नको, <clears throat> असं नको. गोटाच बांधा तुम्ही कमीत कमी 8 ते 10चा तरी. सुरुवात स्लो न करा, मग वाढवत वाढवत जाऊ द्या. आणि 5 दुधाची आणि 2-3 व्यायला झालेली अशा पद्धतीचं रोटेशन मध्ये राहिलं तर आपल्याला हा दूध व्यवसाय यशस्वी वाटतो. दुसरी गोष्ट आहे, मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर सुरुवातीला 11-12 गाई किंवा 11-12 म्हशी आणा आणि 120 दिवसानंतर त्याच्यात 3-4 जनावरं टाका, तर तुमचं ते वर्षभराचं रोटेशन फिरत राहील. आणि मित्रांनो, खरं यातलं सांगायला झालं तर तुम्ही ह्या विषयामध्ये तुम्ही पहिल्यांदा धार काढायला शिका, शेण काढायला शिका. हा व्यवसाय कष्टाचा आहे. इथं फार काही लोक म्हणजे असे पण विद्यार्थी येतात की माझी अशी जागा आहे, माझी एवढी जागा आहे. जागा सांगून आणि हे सांगून काही उपयोगाचं नाही. चांगली फुल हातोप्याची शर्ट घालणे, पॅन्ट घालणे किंवा बरमोड्यावर हे असं कष्ट करणे. रोज सकाळी 2-3 तास, संध्याकाळी 2-3 तास, तुमच्या 24 तासामध्ये 6 ते 7 तासाचं जर काम झालं तर नक्कीच तुम्हाला एका MIDC पेक्षा चांगला दूध व्यवसाय या ठिकाणी परवडतो. हा गांभीर्यानं विषय घेतला पाहिजे. जनावरांची संख्या कमी होत आहे. जनावरांची काय म्हणतो त्याला, विकत घेण्याची जी काय रेट आहे, जनावराचा रेट किंवा प्राइस, याची पण आज म्हशी गेल्या बघा 1.5 लाखापासून 2 लाखापर्यंत मुर्रा म्हशी गेल्या. याच्या गाई सुद्धा जवळजवळ 80,000 पासून ते 1.5 लाखापर्यंत गेल्या. हे एवढं महागाचं जनावर आपण या ठिकाणी खरेदी करतो आणि कामगाराच्या जीवावर सोडतो आणि फक्त आपण दूध पोहोचवणे, तुम्हाला दूध सुद्धा घालायचं कळत नाही. एक एक असे शेतकरी आहेत की त्यांना दूध विकायचं सुद्धा त्यांना कळत नाही. मग उत्पादन खर्च कसा काढायचा, 1 लिटर दूध तयार करण्यासाठी किती रुपये खर्च यायला लागला, याचा लेखाजोखा काहीच नाही. उठायचं आणि फक्त मोठं बोलायचं. तर माझी विनंती आहे, ज्याच्याकडे 3-4 जनावर आहेत त्याचा मेळ लागणार नाही या दूध व्यवसायामध्ये. स्पष्ट आणि प्रखर बोलतो, कुणी वाईट कमेंट करायची काही गरज नाही. जे सत्य आहे ते तुमच्या समोर ठेवतो. ज्याच्याकडे 8-10 जनावर आहेत त्याच्यामध्ये 5-6 दुधाची पाहिजेत आणि 2-3 व्यायला झाली पाहिजेत. जरा गोट्याकडे लक्ष द्या, गाभाच्या तक्रारीकडे लक्ष द्या, गोट्यामध्ये किती जनावर किती दिवस झालं डिलिव्हरी होऊन त्याच्याकडे लक्ष द्या. गर्भाशयातनं घाण पडते का बघा, त्याच्यामध्ये औषध सोडून घ्या. ह्याही अतिशय महत्वाचा विषय आहे. दुसरी गोष्ट आहे, तंत्रज्ञानाचा उपयोग करा. तुमचं कष्ट, शारीरिक कष्ट, इथं बी वैरण तोडणार आणि तिथं बी हाताने धार काढणार, म्हणजे कमरेच्या मणक्याचा 100% फॉल्ट या ठिकाणी होणार. तर तुम्हाला या ठिकाणी सायलेज तुम्ही एकदाच तुम्ही मक्याची वैरण करा आणि तो मका तुम्ही एक वर्षभर या ठिकाणी जनावराला खाऊ घाला. मिल्किंग मशीन या घरातल्या माणसाने धार काढा. तुमचं शारीरिक कष्ट या ठिकाणी कसं कमी होईल त्याबद्दलचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट आहे, मुक्त गोट्याचा स्पेस ठेवा. मुक्त गोट्यामध्ये जनावर निवांत फिरू द्या, पाण्याची सोय करा. आणि या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत.